City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय news channel.
Alandi police station Pune यांच्या वतीने पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी माझा भारत देश घडविला. पाऊस पडू दे देशभक्तीचा, दिवा पेटू दे न्यायाचा, अभिमान राहू दे शूरवीरांच्या त्यागाचा, मनात दरवळत राहू दे सुगंध देशप्रेमाचा. अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. भारताचा स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट हा प्रत्येक भारतीयांच्या हृदयातील अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी एकोणावीसशे सत्तेचाळीस साली भारताने ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्ती मिळवली. हा दिवस केवळ स्वातंत्र्याचा उत्सव नसून आप- आपल्या देशाचे शौर्य, बलिदान आणि संघर्षाची आठवण करून देतो. यावेळी आळंदी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, उपनिरीक्षक, एपीआय, हवालदार, महिला पोलीस भगिनी, आळंदी ग्रामस्थ, गावकरी यांच्या उपस्थितीत स्वातंत्र्य दिन साजरा झाला. सिटी इंडिया न्यूजसाठी कार्यकारी संपादक संदीप पांचाळ.